त्यांना वाटत असेल की आता बैठक लावायला पाहिजे लावायला पाहिजे मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो इथे तर माझी आपल्याकडे विनंती राहील ते उत्तर राखीव ठेवा मंत्र्यांसंगा अभ्यास करून उत्तर द्या माहिती हे बरोबर नाही हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय अत्यंत अयोग्य चाललंय खाली पाच गेल्यानंतर केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली होती नांदेड मध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे तर तिथे आपण जवळपास सहाशे ब्याऐंशी गावांमध्ये आरोचे प्लांट लावले जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष मोदय आरोचे प्लँट सुद्धा तिथे लावले आदरणीय आमदार मोदयांनी विचारलाय ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण आरोचे प्लांट ऑलरेडी देतोच तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे आरोचे प्लांट देऊ ठीक आहे आदित्य ठाकरे बोला देतो तुम्हाला अध्यक्ष महोदय हे खरं तर विधीमंडळ आहे कायदे मंडळ आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील चांगले काही सूचना द्यायचे असतील चला बोला तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू इथे अनेक मंत्री येतात अभ्यास करून येतात स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात उपमुख्यमंत्री उत्तर देतात अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा कारण काय झालंय मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रँडम आहे हेनी एमआयडीसी सी आपलं राज्य कृषी प्रधान राज्य आहे इंडस्ट्रीयलाइज राज्य आहे आपण बोट दाखवून चालणार नाही आणि सर आतापर्यंत यांना वाटत असेल की आता बैठक लावायला पाहिजेत लावायला पाहिजेत मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे तर अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना तर माझी आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या चला पुढे रोहित पवार बोला अध्यक्ष महोदय मंत्री महोदय ठीक आहे एक मिनिट मला बोलू द्या रोहितजी रोहित पवार एक मिनिट त्यांच्या माझ्या कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं हे त्यांना माहिती अजून बोला मंत्री महोदय बोला मंत्री महोदय बोला त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं ठीक आहे चला अध्यक्ष महोदय अध्यक्ष थांबा डॉक्टर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक मिनिट नाही एक मिनिट बसून घ्या सगळ्यांनी बसून घ्या बघा हे हे फार बसा भास्करराव बस मी बोलतोय आपण बसा ना हो मग बसा मग समज देईन ना बसा तुम्ही खाली पहिली बसा खाली बसा एक लक्षात घ्या नाही नाही हे बरोबर नाही हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय अत्यंत अयोग्य चाललंय खाली बसा हे बघा महाराष्ट्र विधानसभा ही देशातली सर्वात उत्कृष्ट लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून मानली जाते आम्ही जेव्हा देश स्तरावरतील पिठासीन अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेसला जातो तेव्हा महाराष्ट्र विधानसभेबद्दल जो मान सगळ्यांमध्ये आहे तो कुठे कमी व्हायची पाळी आणू नका आपण पर्सनल रिमार्क्स कोणाविषयी करणं चुकीचं आहे मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकणार चला अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना मला आपल्या माध्यमातून फक्त विनंती करायची आहे की उत्तरामध्ये काही रोग जे या नायट्रेटमुळे होतात ते होत नाहीत असं तुम्ही मान्य केलंय फक्त ते चेक करावं कॅन्सर वगैरे दुसरं अध्यक्ष महोदय आमचं काय म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून पंचवीस तीस हजार कोटी रुपयाची जल जीवनची कामं चालू आहेत आपलं नायट्रेट ही मोठी अडचण आहे तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला सांगून योजना चालू आहेत त्याच्यामध्येच काय गोष्टी इन्कॉर्पोरेट केल्या जसं मी कर्जतचा विषय सांगितला असं सगळ्याच ठिकाणी आहे तर कदाचित हे फ्रॉम सोर्स पासूनच आपल्याला हे पूर्णपणे काढून घेता येईल आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे महाराष्ट्र सरकार म्हणते अकरा टक्के केंद्र म्हणते पस्तीस टक्के ही मोठी तफावत आहे आणि आपल्याला बरं वाटतं अकरा टक्के म्हणून आपण अकरा टक्के बोलतो हे चुकीचं आहे जर पस्तीस टक्के हे घातक असेल ते कन्सिडर करून पॉलिसी करावी एवढंच आमचं मत आहे त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचरावं फक्त लूज कॉमेंट करू नये एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो